नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना नमस्कार. माझे नाव अंकिता जाधव आहे आणि मी इयत्ता तिसरीत शिकते. आज एक मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी राज्यात सार्वजनिक सुट्टी असते. या दिवशी शहीद हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कार्याचे स्मरण केले जाते. शाळा, महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.